गेल्या काही वर्षात इंग्रजी आणि खाजगी शाळांचं फॅड वाढलंय. त्यामुळं महापालिकेच्या किंवा सरकारी शाळा पटसंख्येअभावी ओस पडू लागल्या आहेत. पण अशा वेळी काही कृतिशील शिक्षक तळमळीनं काम करून महापालिकेच्या शाळांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी झटत आहेत. Kolhapur च्या दसरा चौकातील महापालिकेच्या प्रिन्सेस पद्माराजे सेमी इंग्रजी स्कूलमध्ये प्रभारी मुख्याध्यापक असलेल्या अमित जाधव यांनी शैक्षणिक दर्जा तर सुधारलाच, पण केवळ 12 पटसंख्या असलेल्या या शाळेमध्ये आता 103 विद्यार्थी शिकत आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेत प्रवेश घ्यावा यासाठी अमित जाधव चक्क स्कूटरवरून ध्वनिक्षेपकावरून आवाहन करत असतात. शिवाय शाळेतही त्यांनी अनेक अभिनव उपक्रम सुरू केले आहेत. चांगलं आणि अस्सल काम करायची इच्छा असेल तर काय होऊ शकतं हे शिक्षक अमित जाधव यांनी दाखवून दिलंय.
Kolhapur महानगरपालिकेच्या 58 प्राथमिक शाळा आहेत. अनेक शाळांच्या इमारती प्रशस्त असून चांगली मैदानं आहेत. पण आपला पाल्य हायफाय इंग्रजी शाळेत शिकावा अशी पालकांची मानसिकता झाल्यानं महापालिकेच्या शाळांमधील पटसंख्या कमी होऊ लागली आहे. सरकारी शाळा म्हटल्यावर पालकच नाक मुरडतात, पण दुसरीकडं असेही काही शिक्षक आहेत जे अत्यंत तळमळीनं काम करून सरकारी शाळांबद्दलचा उपेक्षेचा विचार खोडून काढत आहेत. Kolhapur शहरातील बुरुड गल्लीतील प्रिन्सेस पद्माराजे शाळा पटसंख्या कमी असल्यानं 2012 साली दसरा चौकातील मुस्लिम बोर्डिंगमध्ये स्थलांतरित झाली. आता ही शाळा सेमी इंग्रजी शाळा असून इथं पहिली ते चौथीचे 4 वर्ग आहेत. या शाळेत एक प्रभारी मुख्याध्यापक आणि 2 शिक्षकच काम करतात. पण प्रभारी मुख्याध्यापक असलेले अमित जाधव यांनी या शाळेचा अक्षरशः कायापालट केलाय. कधी काळी केवळ 12 पटसंख्या असलेल्या या शाळेची पटसंख्या आता 103 वर गेली आहे. त्याचं बरंचसं श्रेय अमित जाधव यांना जात आहे, कारण जाधव यांनी शाळेत उत्तम बदल घडवत पटसंख्या वाढावी यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. शैक्षणिक दर्जा उंचावताना विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासालाही महत्त्व दिलं. दरवर्षी एप्रिल मे महिन्यात अमित जाधव आपली स्कूटर बाहेर काढतात आणि गल्लोगल्ली जाऊन माईकवरून आपल्या शाळेत प्रवेश घेण्याचं आवाहन करतात. शाळेचे मुख्याध्यापकच अशा पद्धतीनं राबत असल्यानं त्याला अन्य शिक्षक आणि पालकांकडूनही चांगला प्रतिसाद मिळतोय.
2.5 वर्षापासून ते 18 वर्षाच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देण्यास सुरू आहे.
इसका क्या एडमिशन दाखला वगैरह मांगा बोले, इसका मतलब क्या होगा, रिजल्ट जो 1 तारीख को आने वाला है उसकी झेरॉक्स और आधार कार्ड की झेरॉक्स।
तरी सर्व पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन बालवाडी ते 12वीच्या कोणत्याही वर्गामध्ये करून आमच्या शाळेला सहकार्य करावे आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या भविष्याबाबत निश्चिंत राहावे.
अभी 11 बजे लगा स्कूल में है, इलेक्शन के कामों में।
अमित जाधव दर महिन्याला आपल्या पगारातील काही रक्कम शाळेतील मुलांसाठी खर्च करतात. त्याला त्यांच्या सहकारी शिक्षकांचीही साथ मिळतेय. या शाळेत आता कसबा बावडा, लक्षतीर्थ वसाहत, राजेंद्रनगर, राजेबागस्वार वसाहत, सिद्धार्थनगर इथले विद्यार्थीसुद्धा शिक्षण घेत आहेत.
लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जाधव आणि अन्य 2 शिक्षक आपल्या पगारातून रिक्षाचं भाडं देतात. तर गेल्या 2 वर्षात 2 लाख रुपयांचा निधी जमा करून त्यांनी शाळेतील वर्ग डिजिटल बनवलेत. मुलांचे वाढदिवस साधेपणानं करण्याची संकल्पना रुजवत गेल्या 2 वर्षात वाढदिवसाच्या निमित्तानं 50,000 रुपयांचं शैक्षणिक साहित्य जमा केलंय. विशेष म्हणजे EVM मशीनद्वारे शाळेतील प्रतिनिधींची निवडणूक घेणारी कदाचित ही पहिलीच शाळा असावी.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही गुणवत्तेच्या आधारावर आमच्या शाळेचा वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार करून, पालकांच्यामध्ये जाणीव जागृती करून आणि आमच्या कामातून आमचा गुणवत्ता दाखवून आम्ही मुलांना इथं आकर्षित केलेलं आहे आणि आता आम्हाला याच्यामध्ये चांगलंच यश मिळत आहे. आणि अगोदर जे भागातून आमच्या जे जवळचे भाग आहेत, तिथे रहिवासी भाग, याच्यामध्ये आम्हाला जो कमी प्रतिसाद होता, आता आम्हाला लोकांना बोलवायला सुद्धा जावं लागत नाही, ते स्वतःहूनच आमच्या शाळेमध्ये येऊन विद्यार्थी ॲडमिशन करत आहेत. तर हे आमच्या सर्वांच्या टीमच्या कामगिरीचं हे फळ आहे म्हणतं तर वावगं ठरणार नाही.
corona काळातही अमित जाधव यांनी जवळपास 70 आठवडे साप्ताहिक अभ्यासाच्या झेरॉक्स केलेल्या सराव पुस्तिका प्रत्येक मुलांच्या घरी दिल्या. त्यावेळी दर आठवड्याला मुलांच्या घरी जाऊन सराव पत्रिकांची तपासणी करून मार्गदर्शन करणारा हा शिक्षक ध्येयवेडाच म्हणावा लागेल. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये अमित जाधव लोकप्रिय झालेत. एखाद्या शिक्षकानं ज्ञानदान आणि आपल्या शाळेची उन्नती हेच ध्येय ठेवलं तर काय होऊ शकतं हे अमित जाधव आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांनी दाखवून दिलंय.